1953 साली नागपंचमी कशी साजरी केली जाते याची माहिती 1954च्या किर्लोस्कर मासिकात प्रसिद्ध केली. त्याची चित्रफीत अमेरिकेने देखील दाखवली. त्यानंतर नॅशनल जिओग्राफीने शिराळ्यात येऊन पुन्हा प्रसिद्धी देखील दिली. जिवंत नागपूजेमुळे जगप्रसिद्ध झालेल्या शिराळ्याच्या नागपंचमीवर सन 2002पासूनच न्यायालयाची बंधने आली असली तरी कायद्याचे उल्लंघन न करता ती शिराळकर अत्यंत उत्साहात साजरी करून आपली धार्मिकता जोपासण्याचा प्रयत्न करत असतात. दिवसेंदिवस ती साजरी करण्याच्या पद्धतीत बदल घडत असला तरी तरुणाईमध्ये नागपंचमीचा उत्साह कायम टिकून आहे. अवघ्या शिराळकरांच्या मनात जोश निर्माण करणारी नागपंचमी आजही लोकोत्सव म्हणून साजरी केली जाते. 10व्या 11व्या शतकात महायोगी गोरक्षनाथ महाराज लोकांचे प्रबोधन करत शिराळ्यात आले होते. श्रावण शुद्ध पंचमी दिवशी शिक्षा मागण्यासाठी ते महाजनांच्या घरी गेले. त्यावेळी एक गृहिणी मातीच्या नागाची पूजा करत होती. भिक्षा द्यायला वेळ का झाला या गोरक्षनाथांच्या प्रश्नावर तिने नागपूजेचे कारण सांगितले. त्यावेळी मातीच्या नागाची कशाला, जिवंत नागाची पूजा करणार का असे विचारताच तिने होकार दिला. तेव्हापासून शिराळ्यात जिवंत नागाची पूजा सुरू झाली. येथील भगिनी नागाला आपला भाऊ मानतात, त्याचा उपवास करतात. तो सूक्ष्म रूपाने घरात येईल, त्यास कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून नागपंचमी दिवशी स्वयंपाकात चिरणे, तळणे वर्ज्य केले जाते. 2002पासून शिराळच्या जिवंत नागपूजेवर बंदी घालण्यात आली. त्यापूर्वी प्रथम नागांची अंबामाता मंदिरात, नंतर घरोघरी पूजा करून ट्रॅक्टरवरून मिरवणूक काढली जात होती. आता न्यायालयाने बंदी घातल्याने जिवंत नागाऐवजी नाग प्रतिमेची पूजा करून मिरवणूक काढली जाते. पूर्वी नागपंचमी अंबामाता मंदिर बाहेरील मोठ्या वडाच्या झाडाखाली भरत होती. बैलगाडीतून नागाची मिरवणूक काढत होते. वाहनाची सोय नसल्याने कमी लोक येत होते. 1953 साली कैलासवासी दत्ताजीराव पोटे व इतर सहकाऱ्यांनी किर्लोस्करांना बोलवले. त्यावेळी स्वतः मुकुंदराव किर्लोस्कर आणि लेखक मोहिते व छायाचित्रकार देखील आले होते. 1953 साली नागपंचमी कशी साजरी केली जाते याची माहिती 1954च्या किर्लोस्कर मासिकात प्रसिद्ध केली. त्याची चित्रफीत अमेरिकेत दाखवली. त्यानंतर नॅशनल जिओग्राफीने शिराळ्यात येऊन पुन्हा प्रसिद्धी दिली. त्यानंतर या नागपंचमीचा जगभर लौकिक वाढला. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 32 शिराळा या नागपंचमीचा काय इतिहास आहे हा पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.